इथे एका भांड्यामध्ये मी वाटीभर पाणी गरम होण्यासाठी ठेवले, त्यामध्ये एक चमचा भरून गूळ घातला आहे आणि हे पाणी आपल्याला थोडं दोन मिनिट उकळवून गूळ जो आहे तो फक्त वितळवून घ्यायचा आहे आणि थंड करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत दुसरीकडे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये दोन चमचे रवा घातलेला आहे, यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातले, थोडीशी हळद हळद घालून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं आहे दोन चमचे आणि हलकंसं मिक्स करायचं आहे. आणि जे आपण गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं होतं ते थंड झाल्याच्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं घालत जायचं आहे आणि घट्ट असं याचं पीठ जे आहे ते मळून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिट हे पीठ जे आहे ते मुरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान फुलतो. त्यानंतर एक वेळेला मळून घ्यायचं आहे आणि नंतर असे छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता या उंड्याची आपल्याला छान अशी पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं याला आपल्याला पातळ बनवायचं आहे, कारण आपण याच्या कडाकण्या बनवणार आहोत. त्या कडाकण्या आपल्या छान खुसखुशीत कडक होण्यासाठी हे जे आहे ते जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्याच्यानंतर टूथपिकनी किंवा अगरबत्तीच्या काडीने याला अशा प्रकारे मधो वेच करून घ्यायचे आहेत. तर सर्व जे कडाकणे आहेत ते आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. आता मध्यम गरम तेलावरती हे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. हलकासा लालसर रंग येईपर्यंत हे आपल्याला तळायचे आहेत, कारण कडाकणी जे आहेत ते छान खुसखुशीत होण्यासाठी ही लालसर रंगावरती तळणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने सर्व कडाकणी जे आहेत ते मी इथे तळून घेतलेले आहे. आता यापासून आपण माळ तयार करतोय, तर त्यासाठी एका धाग्यामध्ये हे जे आपण वेज पाडलेले होते त्यामधून धागा ओवून घ्यायचा आहे आणि त्याची गाठ बांधायची. तर एकावरती एक हे अशा पद्धतीने बांधत जायचे. तर पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्यामध्ये हे जी माळ आहे ती बांधली जाते. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने कडाकणे बनवतात किंवा माळ कशी बनवतात हे मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.